ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. त्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. प्रस्तुत निवेदनात म्हटलं आहे की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषद कर्मचारी व महानगरपालिका कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्यात यावं. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन लागू करावं. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन अनुदानासाठी लादलेली वसुली रद्द करावी, तसेच वसुलीची अट रद्द करावी. ऑगस्ट दोन हजार वीस चे मार्च दोन हजार एकवीसचे थकीत वेतन त्वरित मंजूर करावे. अशा विविध मागण्यांसंदर्भात ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली. यावेळी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी जिल्हाध्यक्ष जयप्रकाश पाटील, जिल्हा संघटक हर्षवर्धन पाटील, जिल्हा सचिव उदयसिंग ठाकरे, जबरसिंग गिरासे यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.
किमान वेतन श्रेणी लागू करण्यात यावी, वेतन श्रेणीनुसार क- वेतन अदा करण्यात यावे. जिल्हा परिषद स्तरावर आमचे दहा टक्के जे भरती असते ग्राम प्रमोशनावर, ती भरती आपल्या जिल्हा परिषदेला चार पाच वर्षापासून झालेली नाही, ती करण्यात यावी आणि वसुलीची अट रद्द करण्यात यावी. कारण आमचं वेतन जे त्या वसुलीच्या निकषावर देण्यात येत आहे. समान काम समान वेतन या अनुषंगावर बाकी कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के, बाकी कर्मचाऱ्यांना शंभर टक्के असं वसुलीवर वेतन मिळत आहे. त्यामुळे बऱ्याचशा कर्मचाऱ्यांमध्ये रोष निर्माण झालेला आहे. वसुलीची जबाबदारी फक्त ग्रामपंचायत कर्मचाऱ्यावर लादून कर्मचाऱ्यांचं वेतन रोखण्यात येत आहे. त्याला आमचा तीव्र विरोध असून वसुलीची अट पूर्णतः रद्द करण्यात यावी, ही मुख्य मागणी.